इथून पुढे ओनली कमल फिमल काहीच नाही, आता फक्त आमचा एकच.
बीडचा खासदार पंकजा मुंडे.
शरद पवार येणार आहे.
हा,
शरद पवार.
शेतकऱ्याच्या सोयाबीनला भाव नाही, कापसाला भाव नाही, तुरीला भाव नाही.
मला मराठ्याला काय पाहिजे?
हा,
आरक्षण पाहिजे.
आरक्षण.
बाप्पा सोनवणे 100% निवडून येतील.
निवडून येणार.
बजरंग बाप्पा सोनवणे.
यावेळेस भाजपला सुट्टी.
हा, मराठ्याला मराठी सपोर्ट देणार.
बजरंग बाप्पा. नमस्कार, आपण पाहताय Maharashtra Prime News आणि आज मी आलेलो आहे बीड जिल्ह्यातील गेवराई तालुक्यातील मादळमोही या गावामध्ये. मादळमोही हे मोठं गाव आहे आणि आज आपण लोकसभा निवडणुकीबद्दल माहिती घेणार आहोत. बीडमध्ये नेमकं लोकसभेचं काय वातावरण आहे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गटाकडनं बजरंग सोनवणे आणि भाजपाकडनं पंकजा मुंडे लोकसभा निवडणूक लढवत आहेत. नेमकं दोघांपैकी कोण खासदार होईल, लोकांच्या भावना काय आहेत आणि जनसामान्यांचं मत काय आहे, या सगळ्या गोष्टी आपण जाणून घेणार आहेत. आणि विशेष म्हणजे मादळमोही हे एक बाजारपेठेचं गाव आहे. पंचक्रोशीतील सगळ्या खेडेगावातील लोक या बाजारासाठी किंवा या गावामध्ये येत असतात. तर इथं आलेल्या सगळ्या लोकांकडनं, शेतकऱ्यांकडनं आपण जाणून घेणार आहेत नेमकं लोकांचं काय चाललंय आणि एकंदरीत शेतकऱ्याच्या भावना काय आहेत. नेमकं लोकसभा निवडणूक सुरू आहे, लोकसभा निवडणुकीमध्ये शेतकऱ्यांची पसंती कोणाला आहे, काय काय गप्पा होतात, आपण सगळ्यासोबत जाणून घेणार आहेत. बाबा राम राम, कुठून आले,
वाडीहून, कुंभारवाडी.
कोणतं गाव? अच्छा, कुंभारवाडी झाले. चहा वगैरे सगळे मित्र कंपनीत सोबतच आले सगळे.
हा.
बरं बरं, घ्या चहा घ्या, बोलूयात आपण, चर्चा करूयात मस्त. तर चहा वगैरे घेत आहेत सगळे सोबत, पाहुणे रावळे जमलेले आहेत. पलीकडे काही आहेत त्यांच्यासोबत आपण चर्चा करूयात. तोपर्यंत काय चाललंय?
काय नाही, मस्त चाललं.
आज एकादशी आहे, गंध वगैरे लावून.
हा हा हो, दर्शन करून आलो करायला.
बर, काय चाललंय शेतकऱ्याचं, काय चाललंय?
काय नाही, काय नाही, हे असंच जे आहे ते.
शेतकरी खुश आहे का नाराज आहे?
खुश म्हणलं तरी आहे, नाही नाराज म्हणलं तरी आहेच.
कोणाला करायचंय खासदार, कोणाला करायचंय नाही सांगता येत.
हा, आता काय आपल्याला नाही माहीत,
नाही नाही.
कोण उभा आहे माहिती आहे का तुम्हाला?
आपल्याला नाही माहीत
खासदार केलं कोण कोण उभा आहेत माहिती आहे का?
आता कुणाला ठेव.
माहीतच नाही. उभा कोण आहे ते माहिती नाही तुम्हाला? माहिती आहे कोण कोण उभा आहे?
बजरंग बाप्पा सोनवणे आणि पंकजाताई मुंडे आणि अजून बहुजनाचं कोण आहे बाबा, माझ्या काय लक्षात नाही बाबा.
हा, हिंगे हिंगे.
हा, हिंगे साहेब आहेत.
बर, तर आता ते तिरंगी लढत असणार आहे बीडमध्ये.
हा तिरंगी लढत होईल.
काय वाटतं मामा, काय होईल यावेळेस लोकसभा बीडमध्ये, काय होईल?
काय बरं आहे, बरं आहे सगळं.
नाही, कोण होईल खासदार, बजरंग सोनवणे होतील की पंकजा मुंडे होतील?
आता आता काय सांगता येतंय बरं?
शेतकऱ्याच्या भावना काय आहेत?
काय हा?
हा, शेतकऱ्याच्या भावना काय आहेत?
शेतकऱ्याच्या काय भाव नाही आता.
बरं, भाजप सरकारवर, मोदीवर शेतकरी खुश आहे का?
सगळं खुश येत सगळे काय.
खुश आहेत. बर, तर इकडे काही आहेत अजून बघूयात. काय वाटतंय, कसं आहे लोकसभा निवडणुकीचं वातावरण बीडचं?
बीडचं चांगलं आहे ना, बरं आहे.
बर, कोण होईल खासदार बीडचं?
बीडचं खासदार पंकजा मुंडे.
बर, बजरंग सोनवणे नाही होणार वाटतंय का बरं?
नाही होणार.
नेमका दोन्हीमध्ये काय फरक वाटतो तुम्हाला?
फरक काय, ते पंकजा मुंडेचे कामं चांगले आहेत, गरिबाचा कार्यकर्ता आहे,
बर,
गरिबाचा कार्यकर्ता
गरीब गोरगरिबांना काम पंकजा मुंडेचं असं विकास काम कोणतं जे तुम्हाला आवडतंय?
करणारे.
त्यांनी हे बीडसाठी केलं आहे ना रेल्वेचं.
रेल्वेचं काम केलंय.
हां,
रेल्वे तर गोपीनाथरावजी मुंडे साहेबांनी केलंय, त्यांची मुलगी म्हणून त्यांना मतदान करणार.
पण त्यांचीच मुलगी आहे ना. हो.
व्यक्तिशः नाही,
नाही नाही,
मुंडे साहेबांमुळे पंकजा मुंडेंना.
मुंडे साहेबांमुळं पंकजा मुंडेला.
अच्छा अच्छा, बरं. तुम्ही इथलेच मादळमोहीचे, काय वाटतंय
हो.
काय आम्हाला नाही बोलायचं.
लोकसभा निवडणुकीत कोण होईल वाटतं खासदार?
हां,
खासदार कोण होईल वाटतं तुम्हाला?
कोणी हो काय करते आम्हाला.
मला काय वाटतं, तुम्ही मतदान कोणालाही करा ते नाही, तुम्हाला काय वाटतं कोण निवडून येऊ शकतो?
हा, शरद पवार येणार आहे.
हा, शरद पवाराचे बजरंग सोनवणे उभा आहेत.
शरद पवार. हा, तेच येणार आहे निवडून.
हा, बजरंग सोनवणे येतील असं वाटतंय.
तेच निवडून येणार आहे. हो.
ते म्हणतात बजरंग सोनवणे येतील.
बजरंग सोनवणे येणार आहेत ना, बजरंग सोनवणे येणार आहेत.
हा, बजरंग सोनवणे येतील, पंकजा मुंडे नाही येणार.
हा, नाही येणार.
ते म्हणतात पंकजा मुंडे येतील.
आम्हाला मराठ्याला काय पाहिजे?
हा,
आरक्षण पाहिजे.
आरक्षण पाहिजे,
हा, त्यासाठी तेच निवडून येणार आहे.
बजरंग सोनवणे येतील असं वाटतंय तुम्हाला?
हा हा.
आज लागला दाखिले ते माणूस, आज लागला निवडून आला माणूस.
हा
पुढं मला न्यायचं तर न्या म्हणा, तरी चाल येते नाच
हा, पण बजरंग बाप्पा येतील. काय वाटतं तुम्हाला कोण होईल खासदार बीडचा?
बजरंग बाप्पा सोनवणे 100% निवडून येतील.
निवडून येणार. हे बीड
बजरंग बाप्पा सोनवणे.
पण तुमच्याच गावकरी म्हणतात पंकजा मुंडे लागतील.
जिल्ह्यामधून यांची
कोणते गाव घरी
ते काय बाजूला बसले.
हे आमच्या गावात
नाही, नाही, ते ज्याचे त्याचं हे राहिलं, पण आम्ही काय म्हणतो, बजरंग बाप्पा सोनवणे जे आहे का 100% निवडून येणार.
हा हा, का बरं नेमका का कशामुळे नेमकं?
नाही नाही, तशी परिस्थिती निर्माण झाली ना तशी.
पण आता पंकजा मुंडे यांच्या सोबत 5 आमदार आहेत, ताकद आहे मोठी.
जरी असले तरी
ते 5 आमदार जरी असले, काही जरी असली, पण बजरंग बाप्पाची बी ताकद आहे ना तशी.
आहे ताकद.
शरद पवार का पॉवरफुल आहे ना माणूस, आहे की नाही?
मग लहान माणूस का देऊ
शरद पवार म्हणजे काय जोक आहे काय?
तुम्हाला वाटतंय निवडून येतील वाटतंय?
मग येणार ना.
निवडून येतील. तर बजरंग बाप्पा इकडे निवडून येतील असं वाटतंय त्यांना. इकडे अजून काही आहेत शेतकरी आहेत, शेतकऱ्यांच्या नेमकं भावना काय ते आपण जाणून घेणार. मामा काय चाललंय?
तेच
कोण येईल निवडून, कोण येईल?
सोनवणे.
बजरंग सोनवणे. का बरं नेमका शेतकरी ना?
यांनी काय केलंय?
हा,
लाख बजरंग बाप्पा सोने येणार निवडून
भाजपवाल्यांनी काय केलंय? भाजपवाल्यांनी काय केलंय?
101%.
तुमच्या मालाला भाव दिलाय का त्यांनी? हजाराचा 100 रुपयाचा गॅस 1000 रुपये नेऊन टाकला.
शेतकरी नाराज आहे, पण
मग
बजरंग बाप्पा सोने
2000 रुपये देतात ना मोदीचे.
काय करायचं? घेऊन आपलेच पैसे घेऊन आपल्यालाच देतात, आपलेच घेतात ना आणि आपल्याला देतात.
हा, ह्यावेळेस बीडमध्ये बदल होईल वाटतंय?
काय उपयोग आहे का? आणि मग होणारच आहे.
हा बदलला बजरंग बाप्पा सोने
बजरंग बाप्पा येतील वाटतंय?
हा, मराठ्याला मराठी सपोर्ट देणार आहे.
बजरंग बाप्पा येतील वाटतंय?
हा.
होत नाही करीत आपण.
मला सांगा, लोकसभेचं वातावरण आता चांगलं पेटलेलं आहे.
हे पहा, शेतकऱ्याच्या कापसाला भाव नाही, सोयाबीनला भाव नाही, भाजपवाल्याने काही केलं नाही.
एक अरे भैया थांब ना थोडं, थांबा ना,
आणि हिंदू मुस्लिम हिंदू मुस्लिम हिंदू मुस्लिम असं करून भाजपने राजकारण केलं.
देतो 2 मिनिटं शांत बस. हा,
आमच्या बीड जिल्ह्यामध्ये बजरंग सोनवणे माननीय शरद पवारचे उमेदवार हे निवडून येणार 100%.
पण आता एकीकडं वंचित बहुजन आघाडीचे पण उमेदवार उभा आहेत, त्यामुळं दलित मतदान, मुस्लिम मतदान काही प्रमाणात मराठा मतदान विभागलं जाईल.
दलित मतदाराचा किंवा मागासवर्ग मतदाराचा काही इफेक्ट पडणार नाही, सर्व बजरंग सोनवणे मतदान करणार.
बजरंग सोनवणे करतील वाटतंय.
हो,
पण बजरंग सोनवणेला लीड राहील इथून मादळमोहीतून असं वाटतंय
गेवराई तालुक्यातून 1.5 लाखाची लीड त्याला, 1.5 ते 2 लाखाची.
गेवराई तालुक्यातून. पण पंकजा मुंडे यांच्या सोबत सगळे नेते मंडळी आहेत.
पंकजा मुंडे काय केलं हो?
हा,
त्यांनी त्यांचे पप्पा संपादन आले त्यांना.
हा,
त्यांनी काय केलं पंकज मुंडेने?
काहीच नाही केलं.
आमच्या गेवरा तालुक्यात दोन बार त्यांना 50-50 लीड दिली, एक टोपलवर माती नाही टाकली त्यांनी. मॅडमनी पहिल्या खासदार काही काम नाही, काही नाही.
विकास काम नाही इकडं, तुमच्या इकडं कामच नाही.
आता ओनली बजरंग सोनवणे.
पण शेतकऱ्याला मोदीचे 2000 रुपये येत आहेत.
अहो त्या 2000 देत आणि ते कापसाला 6000 भाव आहे.
मागचे नका बोलू.
कापसाला 6000 भाव, सोयाबीनला 4000 भाव, 2000 जायचं का त्याला? उसाला भाव नाही.
नाराज आहे शेतकरी वर्ग सगळा.
शेतकरी वर्ग पूर्ण नाराज भाजपवर.
काय वाटतंय तरुण मुलांना, काय वाटतंय नेमकं कोणाला करायचं खासदार?
खासदार आता इथून पुढे करायचं बजरंग बाप्पा सोनवणे, कारण की आपल्या भारत देशामध्ये एवढा कापूस पिकत असून सुद्धा ते मोदी बाहेरच्या देशातून कापूस आयात करतो आणि आपल्या कापसाला मार इथं बसतो. त्याच्यामुळे आता इथून पुढे ओनली कमल फिमल काहीच नाही.
हा,
आता फक्त आमचा एकच पक्ष बजरंग बाप्पा सोनवणे.
बजरंग बाप्पाला खासदार करायच्या वेळेस.
बजरंग बाप्पा सोनवणे 100% येणार म्हणजे येणारच.
पण पंकजा मुंडे सोबत ताकद आहे मोठी.
ताकद किती असू द्या,
आता तुमच्या तालुक्याचे आमदार, माजी आमदार, विरोधक
आमच्या तालुक्यातले बदामराव असो, अमरसिंह पंडित असो, बदामराव पंडित असो, अमरसिंह पंडित असो, लक्ष्मणांना पवार असो, आमची ताकद फक्त बजरंग बाप्पा सोनवणेला आहे. कारण की इथून माग ह्या मोदी सरकारने 350 रुपयाचा गॅस कितीवर केला? 1100 रुपयावर केला. 1170 रुपयावर गॅस केला त्यांनी.
नाराजी शेतकऱ्यांची.
शेतकऱ्याच्या सोयाबीनला भाव नाही, कापसाला भाव नाही, तुरीला भाव नाही. ज्या वेळेस शेतकऱ्याचा माल मार्केटला येतो त्यावेळेस तो भाव शेतकऱ्याचा भाव पाडतेत आणि मार्केट कमिटीमधले जेवढे गोडाम असतात का ते भरून घेतात, नंतर भाव वाढतात. जोपर्यंत शेतकऱ्याचा माल मार्केटला आला का भाव उतरतो आणि त्यांचे गोडाम साचले की लगेच भाव वाढतो त्यांचा. त्याच्यामुळे या वेळेस भाजपला सुट्टी, भाजप नको नकोय.
भाजप नकोय. तर बघू शकतात ह्या आहेत तरुणांच्या भावना.